जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर मस्त संध्याकाळची वेळ आहे, आता चहा पाणी पण झाली आणि कविता आणि मी आज निघालेलो आहे फिरायला. तर खरं फिरण्याचं कारण की जेव्हापासून कविता आलेली आहे, म्हणजे आता कविता झाल्या असन किती दिवस झाले तुला येऊन?
पंधरा दिवस झाले ना आज.
पंधरा दिवस झाले आहे ना, असं म्हणजे वाटत बी नाहीये का पंधरा दिवस झाले म्हणून.
हा, वाटत पण नाही आणि पंधरा दिवस झाले म्हणून.
किती फास्ट दिवस निघून जाते ना.
हा
आणि पंधरा दिवस झाले तसे कविता म्हणजे कसं जेव्हापासून म्हणजे ती आली तर तुम्ही तेव्हापासून आमचे ब्लॉग बघताय आणि सगळ्यात मेन खरं तर जास्त रिस्पॉन्स भेटतोय तुमचा, त्याबद्दल पण तुम्हाला धन्यवाद. कारण जेव्हापासून म्हणजे अगोदर कविता नव्हती तर त्यामुळं ब्लॉग बनवायला कसं थोडंसं वेगळं वाटायचं की आम्ही दोघी म्हणजे तुम्हाला पहिल्यापासूनच आमच्या दोघींचे ब्लॉग बघायची सवय आहे. तर म्हणलं चला आता कविता पण आली आहे आणि रेग्युलरचे व्हिडिओ पण चालू झाले इथं. आणि त्याच्यानंतर मग जे डेली ब्लॉग चालू झाले आमचे आणि तुम्ही इतका छान रिस्पॉन्स देताय त्याच्याबद्दल म्हणजे आम्हाला खूप आनंद होऊ राहिला, कारण व्हिडिओ पण मस्त असे म्हणजे चालू राहिले किंवा तर सगळ्यात आज ब्लॉग बनवण्याचं कारण की जेव्हापासून कविता आली आहे घरचं घरचे ब्लॉग दाखवतोय आम्ही आणि कालचा आमच्या बाळाचा फोटोशूट तर तुम्ही बघितलंच असेल आणि त्या पण व्हिडिओला मस्त रिस्पॉन्स आला. तर चला म्हणलं आज थोडासा वेगळा ब्लॉग बनवूया. कविता आणि मी निघालेलो आहे वावरात, कारण कविता म्हणजे जेव्हापासून आली त्यापासून काही वावरात गेलेली नाहीये. डिलेवरी झाल्यानंतर थोडासा आराम पाहिजे, तर त्यामुळं म्हणलं बरं आहे ती घरीच. पण मग तिचं चाललं की आपण जाऊन येऊ चक्कर मारून, म्हणलं चल मग आहे का नाही.
हा तर बघा लई दिवसानंतर आज मी चाललेली वावरात, कारण की म्हणजे मी आल्यापासून म्हणत होते मम्मी त्यांना की मला वावरात जायचं होतं आणि मम्मी त्यांचं चालू होतं नको, म्हणजे डिलिव्हरी झाल्याच्या नंतर हा छोटं बाळ पण आहे,
छोटं बाळ आहे ना अजून, तर मग थोडंसं असं वाटतं की आहे जोपर्यंत म्हणजे एवढं काही काम नव्हतं आणि कामाचं काय असो पण थोडासा आराम बी भेटला पाहिजे. तसं बी घरी म्हणजे उलट असं आहे का वावरातल्यापेक्षा घरी जास्त काम राहतं, पण तरी बी घरचं आता तुम्ही बघितलंच कविताचं जेव्हा आम्ही वावरात जायचो तेव्हाची तिची डेली रुटीन पण तुम्ही बघितली, घरी पण भरपूर काम असतं, तर ते सगळं आवरून छोट्या बाळाला बघून सगळं काम होत होतं. आणि म्हणलं चला आज मस्त वावरात चक्कर मारायला जाऊया आणि सगळ्यांना सांगूया की हा म्हणजे ह्या वर्षी आम्ही कोणती कोणती पिकं घेतलेली वावरामध्ये.
कारण की मी आल्यापासून म्हणजे आम्ही वावरामध्ये गेलोच नव्हतो आणि ताई ते आता जातच होतं भुईमुगन ते खुरपायला, कारण की घरापासली मग काय आम्ही बघितलीच होती, पण मग मला तिकडे मंदिराच्या अंग भुईमुगन ते बघायचं आता म्हटलं चला, तसं मम्मी ते आता आपल्याला कोणत्या कामाला जाऊन देत नाही मला वावरामध्ये अजून, तर म्हणलं मग सहज चक्कर मारायला जाऊ आपण.
हा मग आता अजून थोडं बरं आहे ना.
तर ताईन मी चालले ते तर मग होती हान ताई आणि धरणाची पाठीमागची.
हा इकडं धरणाच्या पाठीमाग चार एकर आहे, घरासमोर पण सगळी पूर्ण मक्काचे, तिकडं पण तीन चार एकर मक्का केली आहे. म्हणजे या वर्षी कपाशीचा विशेष ठेवलेला नाहीये.
तर मक्का पहा म्हणजे किती भारी आमची, आता सध्या कमराला लागतीये.
तर बघा चाललो होतो आता आम्ही बाजरीच्या वावरामध्ये आणि आमची मक्का पण पहा केवढी झालेली आहे. तर कमर इतकली झालीच नाही नाही का?
मग आता हे बघ ना, काही काही ठिकाणी बरेच म्हणजे भरपूर मोठी झालेली आहे आणि इकडं चांगली अशी म्हणजे मक्का पण झाली.
हा ना, कोथिंबीरच्या वावरामध्ये भरपूर मोठं झाली.
हा
तर बघा आता आलेलो आहे बाजरीच्या रानामध्ये आणि बाजरी तर बघा आमची केवढी झाली, कारण की डायरेक्ट म्हणजे तोंडाला लागू राहिली, इतकी मोठी बाजरी झाली.
आणि हे वावर म्हणजे आमचं इकडं गुरळावरचं आहे का, जिकडं आम्ही म्हणजे मग घर बांधलेलं आहे, तर इकडं दोन एकर वावर आहे आणि इकडं म्हणजे एक एकर पूर्ण आमची बाजरी आहे.
होय बाजरी किती मोठी बाजरी झाली,
पाय किती मोठी झाली, एकदम मस्त बाजरी झाली आपली. आणि खरं तर आम्ही बाजरी म्हणजे नंतर जेव्हा आपल्या लालचे कांदे करायचे राहते का त्यासाठी केली आहे. आणि
आपण यंदा म्हणजे मिरूग लागायच्या आधीच हे बाजरी ते टाकलेलं होतं, त्याच्यामुळे एकदम भारी झाली.
हा अगं म्हणजे यंदा तर बघा आपली बाजरी किती म्हणजे एकदम इतकी छान झालेली ना की एकदम मस्त. काही काही ठिकाणी आहे थोडीशी बारीक आहे पण मग एकदम मस्त झाली. आणि कविता बघा त्याच्यामध्ये म्हणजे दिसत बी नाहीये थोडंफार. आणि खरं तर कसं आहे की यंदा आम्हाला कल्याण कृतिकाचाच पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळं सगळेच पिकं यंदा लवकर झाले आमचे. रोहिण्यामध्ये आमच्या पूर्ण लागवड झाली आहे ना,
हा रोहिणी फार डोके एवढी बाजरी झाली काही काही ठिकाणी, काही काही ठिकाणी मोठं झाली.
पण काही काही ठिकाणी डायरेक्ट डोके एवढी. आणि एवढी बाजरी एक एकर आहे. तर मागच्या वर्षी ह्या ह्याच वावरामध्ये मूग केलेला होता आम्ही, त्याच्यानंतर लालचे कांदे केले होते. इथं तर दिसणार सुद्धा नाही कविता हे बघ.
हा इथे डायरेक्ट मोठं.
किती दिवसानंतर आलेलो आहे आपण वावरात, म्हणजे बरेच दिवस झाले आता भुईमुग खुरपला, त्याच्यानंतर आलोच नव्हतो. आणि बघा
मी लालचे ते उन्हाळी कांदे खुरपायला आले होते वावरामध्ये, त्याच्यानंतर आत्ता शिकालो.
तू दिसाना नाही कुठे.
मी म्हणलं मी लालचे कांदे उन्हाळी कांदे खुरपायला आले, त्याच्यानंतर आत्ताशी वावरात आले पाच महिने नंतर.
हा ना, बरं आहे बरं आहे, मग बरं आहे ना, आराम आहे ना तुला यंदा.
हा ना,
यंदा सगळ्यांनाच आराम आहे. तर बघा कशी बाजरी आमची तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. गवत पण मस्त आहे बरं का, याच्यात कुठं मुठं आहे गवत, तर ते पण भारी आहे. तर आम्ही आमचं बाजरीचं शेत दाखवलंच तुम्हाला, आम्हाला नक्की सांगा आमची बाजरी कशी वाटली. आणि त्याच्यानंतर आलेलो आहे भुईमुगाच्या वावरात. पाय ग आपला भुईमुग लय चाललं होतं ना, मग यंदा भुईमुग किती के कुठं आहे काय आहे, खुराप लाग नाही कि फुलं लागले की नाही पाहून घ्या आता चांगला
ते लय भारी झालं यंदा, लय भारी झालं यंदा बी. मग मग मी तुम्हाला म्हणलं मला खुरपायला येऊ द्या, तुमचं चाललं नाही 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 नाही.
हाय ना. अगं लय गवत होतं येड्यावानी, पण बरं झालं आपण त्या मामीन त्या भेटल्या आणि लावून घेतलं तर बरं राहिलं ना जरा.
हा हा ना, लय भारी झालं
तर पा एकदम मस्त असा आपला भुईमुग झालेला आहे आणि फुलं पण लागले त्याला.
यंदा.
आपल्या शेतामध्ये मक्का, बाजरी आणि भुईमुगाचे, बाकी काहीच शोभत नाही.
मक्का आणि हा बाकी दुसरं म्हणजे आम्ही दुसरं कोणतंच पीक केलेलं नाहीये, कारण आम्हाला नंतर बाजरीच्या वावरामध्ये लालचे कांदे करावं लागते, त्यासाठी आम्ही म्हणजे बाजरी थोडी वाढव केली आहे.
चला आता आलोच इकडं मंदिराकडून आरती पण करून जाऊ आणि दर्शन पण घेऊन जाऊ.
हा मग काय दर्शन बिर्शन घेऊ. हा ना, हे पाय ना डायरेक्ट फुलं लागले माहिती की बाई भुईमुगाले,
मग काय फुलं लागले ना, आणि ते पण हाईट केवढी झाली भुईमुगाची.
हाईट पण आणि मस्त अशी फुलं पण लागले बघा तुम्ही बघा किती छान.
हे बघा याच्यामध्ये फुलं पिवळे.
हे बघ ना, आता फक्त माती जर लावली ना त्याला मस्त लगेच आगार लागतील पाय ना.
हे बघ हे बघा नागर लागायला लागले
हा ना, कुठं मुडं लागायला लागल्या ना.
पुढं पुढं.
आणि लवकरच आहे ना ग, कल्याण कृतिकामध्येच आपण टाकलेलं, रोहिण्यामध्ये आपल्या सगळ्या लागवड झालेल्या आहे.
हा रोहिण्यामध्ये सगळ्या झाल्या आता.
तर एवढा आपला भुईमुग आहे, म्हणजे दोन पायली दरवर्षीच आम्ही दोन पायलीच भुईमुग करीत राहतो, कारण तेवढा आम्हाला म्हणजे वर्षभर पुरतो बी, तरी बी मस्त चांगल्या शेंगावा त्या. आणि इकडं बाकी आजच आबानी भरपूर गवत झालं होतं, इथं रान सोडलेलं होतं मोकळं, तर आताच रोट्या मारून गेले आबा इथं
रोटे मारायला लागले तुम्ही.
आले होते ना. इथं रोप टाकायचंय आता लालच्या कांद्याचं. आणि झाडं पण मस्त झाले, तर तुम्ही बघा आता तुम्ही तर डेली ब्लॉगमध्ये बघतातच किती मस्त असे झाडं झाले आपले.
आंब्याला काय राहिले ना त्यांना.
अगं आलत्या काही काही म्हणजे कलमी ना ग ते, तर येतातच त्याला.
हा
आणि मिरच्याचे पण असे झाडं लावलेत आम्ही, त्याला पण मिरच्या लागलेल्या तुम्ही बघा, कारण जागा होती आणि रोपटे होते तर मग दिलते लावून, कारण पाणी बी येतं इथं. चल हम्म आणि इथलं पण झाडं काढले, त्याच्यामुळे इथं बी एकदम मस्त झाले.
भारी झालं बरं का इकडं. आणि एकच लिंबाच झाड भारी दिसन एवढ्या मोठ्या घरा पुढं, बाकी सर साईड साईड पूर्ण नारळाचे तेवढे.
हम्म तेच ना मग जास्त ग लई ताटी बी लई हे नाही होत ना एवढी चांगली.
हम्म बेलाचं झाड पण बघा किती भारी झालं,
बेलाचं पण झाड एकदम मस्त झालंय बघा, भरपूर अगोदर लावलं तर एकदम छोटंसं होतं, आता एकदम मस्त झालं.
लय भारी झालं. चला मग काय आरती करून जाऊ.
हा मग आरती करूनच घेऊन आता आलोच इथं.
ते झाड पा कायच आहे कायच आहे
कशात झाड आहे काय ते मम्मीने लावलेलं आहे बरं का, पण नेमकं म्हणजे हे झाड कशाचं आहे आम्हाला पण नाही माहिती.
पाहा किती मोठं झाड ते.
जर कुणाला म्हणजे हा माहीत जर असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
नक्की आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
दिसायला किती छान आहे. आणि सगळ्यात मेन हम्म नेमकं आम्हाला म्हणजे त्याचं नाव पण नाही माहिती, पण आत्याने आणलेलं होते.
बारीक बारीक पान आहे त्याला वरून. हा गावातल्या आता आणले.
हा आम्हाला तुम्हाला जर माहित असेल कुणाला तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, कारण आम्हालाच माहित नाही ते झाड कशाचं आहे.
हो निवत याच्यामध्ये निवत खायला.
अरे वा, आखाड महिना चालू आहे ना आता.
आखाड महिना चालू आहे त्याच्यामुळे निवद पण बाई मुंग्या तर लईच झाले हो आज.
अरे बापरे
पहा ना किती मुंग्या झाल्या मंदिरात.
भाई, निवदान पण किती मुंगे झाले.
हा
चला आता आलोच, आरती करून घेऊ, हाय की नाही इथंच.
हा आणि देवाचा प्रसाद पण खायला भेटला.
हा मग काय,
चला आलो होतो मंदिरामध्ये आणि मंदिरातला झाडून आणि ते पण काढलं मी. आणि ते चालू होतं दिवा ते लावायचं. तर लगेच आता आम्हाला आरती करायची ती. ताई लावला का दिवा?
लावला ना.
चला मग घेऊ आरती करून, नाही का?
हा ना, ये ना आतमध्ये ये तू,
हा आलीच, उभा नाही राहत.
उभा राहते ना.
आत्ताच आता आम्ही आरती पण केली आणि ताईचं चालू होतं प्रसाद ठेवायचं. आणि प्रसाद झाल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला माहीतच आहे की आम्ही मंदिरात आल्याबरोबर निवद बघितले ते. तर आता आम्हाला दोघीला निवद खायचे होते, कारण की आखाड महिना लागल्याच नंतर सगळ्यांना म्हणजे निवदच आणीत राहते देवीला. तर आज आम्ही निवद खायची मज्जा घेणार आहे मंदिरामध्ये. तर बघा ताईची काय गडबड चालू आहे, ताटामध्ये निवद पण घेऊन आल्या आणि मुंग्या पण झटकल्यात ताईनी.
अगं इथं ना थोड्याफार मुंग्या होत्याच, कारण आता निवद ठेवेल राहते म्हणल्यावर मुंग्या होत्याच. आणि आता आषाढी म्हणजे आषाढ महिना लागलेला आहे, त्याच्यामुळे देवीला सगळेजण निवद आणतात.
हा
आणि पहिल्या दिवसापासून इतके निवद येते ना की इकडे आला का म्हणजे माहित असतं आज शुक्रवार आहे, मंगळवारी आणि शुक्रवारी तर असतातच म्हणा.
हम्म
तर या सगळेजण मस्त बघा, आज कोणतरी आलेलं होतं, त्यांनी निवद वगैरे आणले होते.
मला खायला चालेल ना?
तुला काय अडचण आहे?
हा ना मग.
देवीच प्रसाद आहे देव, घे तुला एक दोन.
हा नाही बाळाला मुळशी दे म्हणते ना. होते
अगं नाही नाही, त्याला काही नसतं, देवाचा प्रसाद आला का नाही नाही म्हणून घे.
चला मग. तर बघा आम्ही दोघींनी निवद पण खाल्ले देवीचे आणि निवद खाऊन पण झाले ते. तर तुम्हाला माहीतच होतं की आमची इथंच म्हणजे जवळ वीस किलोमीटरवर वैजापूर आहे आणि वैजापूरला शिवपुराण कथा चालू होती. तर आमच्या शिंगीच्या आत्या रोजच कथा ऐकायला जात होत्या. तर आमच्या शिंगीच्या आत्यानं बघा काय आणलेलं आहे देवीच्या मंदिराला लावासाठी.
एकदम मस्त असं तोरण आणलेलं आहे बघा.
त्याच्यावर ओम श्री नम शिवाय नम शिव का हे
हा नमस्तुभ्यम आहे, एकदम मस्त असं तोरण आहे. पण आता सध्या आहे ना आम्ही म्हणजे लावायला आणलेलं होतं
आणि एकदम छान दिसतंय बरं का.
आणि पण इथं खिळे नसल्यामुळे आम्ही म्हणजे आमच्या लक्षातच नाही आलं की याला खिळे लागन म्हणून. आता काय करू, नाही ना बंद नाही त्याला, त्याला काय करला खेळ ठोकाला.
आणि बंद नाही त्याला बांधायला दोन्हीकडून, खेळ्यामध्येच ठोका लागन दोन्हीकडून पण.
हा ना मग तर आपण उद्या बिद्या घेऊन येऊ आणि मग मस्त चिटकून देऊ, एकदम भारी आहे.
एकदम मस्त आणला आता ना. मग आणि शिव म्हणजे त्याच्या शिवकथेचं वैजापूरला जी शिवकथा चालू होती का ती आठ दिवस चालू होती आणि एकदम मस्त शिवकथा झालेली आहे. तर आमच्या शिंगीच्या
आमचं काय म्हणजे जाणं खरं झालंच नाही बरं की एक दिवस पण, फक्त आम्ही ना म्हणजे मोबाईलवर बघायचो किंवा टीव्हीवर बघायचो, कारण का लाईव्ह चालू होतं ना.
लाईव्ह चालू होतं ना. हा
मम्मी त्यांना पण जायचं होतं, पण ते काय लहान पिल्लू असल्यामुळे जमलं नाही. तर आता ते गेल्या, त्यांनी मस्त असं म्हणजे आपला प्रसाद पण आणला आणि देवीसाठी तोरण आणलेले,
तर बघा चाललो होतो घरी आणि आता म्हणजे आरती पण केली आणि देवीचा प्रसाद पण घेतला आणि हा पोरांना पण घेतला.
पोरांना घेतला ना घरी.
तर मळ्यातले सगळे पिकं पण बघितले आणि पिकं बघून आणि आरती करून चाललोच होतो घरी. तर म्हणलं चला जाऊ आता दम्मा दम्मानी.
आणि हा मग काय आता सहा वाजले आणि आता स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. चहा पाणी तसं झालेलाच होता आणि कविता चाललेलं की चला आपण येऊ चक्कर मारून, तर म्हणलं चला हिला बी पिकं दाखवून आणू. आणि तसं बी आता काय वावरातले काम म्हणजे तसे बी आटपल आटपलेलेच आहे, कारण बाजरी थोडंसं गवत होतं त्याच्यावर बी औषध मारलेले, जनावरांचं गवत पा हे आणायचं राहतं तेवढंच बाकी, आणि आता दुसरे तर जास्त काही कामं नाहीये. तर चला म्हणलं सगळ्यांना आपल्या वावरात यंदा काय पिकायचे दाखवू, आणि तुम्ही पण आम्हाला नक्की सांगा की तुम्ही तुमच्या वावरामध्ये यंदा काय केलं, कारण आम्ही तर काही कपाशी केली नाहीये यंदा कोणीच.
तर म्हणजे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा की आमची यंदाची पिकं कशी आहे. म्हणजे आता आम्ही सगळ्याचे एक नंबर लावलेले आहे, त्याच्यामुळे आमची पिकं आता सध्या कमराच्या वरतीच गेलेली आहे. पण तुमच्याकडची पण कशी आहे, तुमच्याकडे पाऊस पण कसा आहे ते तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा.
तर चला आमचा छोटासा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.